नवतरुण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जुन्नर यांच्या वतीने आज मोफत नेत्र तपासणी मोफत चष्मे वाटप व डोळ्यांचे मोफत ऑपरेशन करून देण्यासाठी शिबिर लावण्यात आले कार्यक्रमाचे उद्घाटन जुन्नर पोलिसांचे पी आय किरण साहेब यांचे शोभे करण्यात आले एकूण आठशे चार लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला त्यासाठी देसाई हॉस्पिटल पुणे आणि समता फाउंडेशन पुणे यांचे मोलाचे सहकार्य मंडळास लाभले असे मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत दौलतराव जाधव यांनी सांगितले नवतरोम गणेशोत्सव मंडळाच्या वतीने चालणारे काम हे अत्यंत समाज उपयोगी व आदर्श काम असल्याचे आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक जुन्नर पोलीस स्टेशनचे पी आय किरण सर यांनी बोलताना सांगितले यावेळी मंडळाचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित हो होते सह कजीनदार अक्षय शहाजी भोंडे साहेबांना मी विनंती करतो की साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय सर्वांनी ताळ्याच्या गजरात स्वागत करायचंय अवसर करायचं आहे मी विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी आपण व्यक्त करायचो आपल्या या आजच्या गणेशोत्सवा निमित्त जे शिबिर आयोजित केलेलं आहे ते शिबिराचे सर्व नवतरुण सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे पदाधिकारी उपस्थित डॉक्टर सर्व उपस्थित जुन्नर परिसरातील नागरिक गणेश उत्सव म्हणजे हे एक सगळ्यांनी एकत्र येण्याचा सण आहे लोकमान्य टिळकांनी ब्रिटिशांविरुद्ध लढा देण्यासाठी लोक एकत्र जमण्यासाठी हा सण चालू केला उत्सव चालू केला आणि त्याच पुढे पुढं वेगवेगळ्या पद्धतीनं हा वाढत गेला परंतु काही लोक फक्त उत्सवाचा चुकीच्या पद्धतीनं सण उत्सव साजरा करतात परंतु आपण हे जे मंडळ पाहिलं आपण सर्वजण रक्तदान शिबिर आयोजित करतात हे आपले सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचे आपण हे आपलं चुड आयोजित केलेलं आहे हे खूप मोठी पुण्याची गोष्ट आहे आपण सर्वांनी प्रत्येक ठिकाणी हे चांगलं लोकांना की आपण फक्त नाचण्यासाठी आणि गाणी म्हणण्यासाठी उद्योग करण्यासाठी आपण हे सहा सण नाही साजरा करायचा हा उत्सव नाही साजरा करायचा परंतु आपल्या समाजातील आपण एकत्र आणत आहोत आणि त्या एकत्र येण्याचा फायदा जे काय पैसे जमा होतील त्याचा फायदा ज्यांना जमत नाही ज्यांना परगाव जाऊन गोष्ट साथ देवत नाही त्यांनी इथे एकत्र आल्यामुळं आणि त्या ठिकाणी उपचार करणं किंवा माहिती करणं किंवा त्यांच्याबद्दल काही आजार असतील ते शोधून काढणं यासाठी वापर करावा आता रक्तदान शिबीर म्हणजे आपल्या देशामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे युद्ध होत नाही परंतु आपल्या देशामध्ये प्रत्येक जिल्ह्यात कमीत कमी दररोज एक जनतेने अपघाताचे होतात महत्त होतात त्याच्यामध्ये काही लोक ऍक्सिडेंटमध्ये काही लोक त्यांना मोठे मोठे अपघात होतात त्याच्यामध्ये त्यांना रक्ताची गरज लागते वेगवेगळे ऑपरेशन होतात त्यामध्ये रक्ताची गरज लागते अशा वेळेस आपल्या जे तरुण वर्ग आहे त्यांच्या माध्यमातून जर रक्तदान शिबिर आयोजित केलं तर त्या रक्ताची कौतुक सुद्धा आपल्या माध्यमातून होऊ शकते अशा पद्धतीने वेगवेगळे उपक्रम आपण करत आहात खरंच त्यांचं कौतुक आहे आणि त्यांना मागच्या वर्षी पहिला नंबर दिलेला आहे त्यांनी जे उपक्रम के साजरे केले तुमचे पोलीस स्टेशनच्या वतीनं आपली स्पर्धा घेतली होती आणि त्या स्पर्धेला आपण बरेच जण आज आगमन असल्यामुळे नाही परंतु आम्ही हे ठेऊन तुम्हाला सांगतो की आपले जे काय गरिजोत्सव मंडळ आहे जुन्नर शहरातील आणि जुन्नर तालुक्यातील एक नंबर हे मंडळ आहे तुमचं अशाच पद्धतीचे उपक्रम तुमच्याकडे आदर्श म्हणून बाकीच्या सुद्धा घ्यावेत आणि त्यांनी सुद्धा अशा प्रकारे उपक्रम साजरे करावेत मी सगळ्यांना ती सुद्धा विनंती करतो आणि आपल्या माध्यमातून जे कार्यक्रम होतात त्यांना शुभेच्छा देतो तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं आणि मतदारांसाठी संधी दिली त्याबद्दल मी पुन्हा आपला धन्यवाद देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र समाजासाठी समाजातील जो वर्ग दुर्लक्षित झालेला आहे त्यांच्यासाठी विशेषतः आलेल्या वर्गणीतला एकही रुपया कुणाचा न जाता त्यासाठी आम्हाला जे जे करता येईल आमचे सर्व मंडळाचे सहकारी अधिकारी उपस्थित आहे जो वर्ग दुर्लक्षित झालेला आहे त्यांच्यासाठी विशेषतः आलेल्या वर्गणीतला एकही रुपया कुणाचा न जाता त्यासाठी आम्हाला जे जे करता येईल आमचे सर्व मंडळाचे सहकारी अधिकारी उपस्थित आहेत सर्वांच्या सहकार्यानं आम्ही नेहमी या पुढेही असं करत राहू अशी मी ग्वाही देतो आणि किरण अवसर साहेब आणि सर्व आपण पाहुणे या ठिकाणी आला याबद्दल मी आमच्या नवकर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो धन्यवाद

اه <applause> يا <applause>